नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Mumbra खाडी परिसरात रेल्वे पुलालगत मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या अवैध रेती उत्खननावर महसूल विभागाने कठोर कारवाई केली आहे. पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी ठाणे उपविभागीय अधिकारी उर्मिला पाटील आणि तहसीलदार उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही संयुक्त कारवाई राबवण्यात आली. मुंब्रा ते कल्याण दरम्यानच्या खाडी परिसरात गस्त घालत असताना महसूल पथकाला दिवा खाडीमध्ये एक बोट, बार्ज व सक्शन पंपच्या सहाय्याने अवैध रेती उपसा सुरू असल्याचे निदर्शनास आले. पथकाने तातडीने हस्तक्षेप करत सदर बार्ज व सक्शन पंप खाडीमध्येच बुडवून नष्ट केले. नष्ट करण्यात आलेल्या मुद्देमालाची एकूण अंदाजे किंमत पन्नास लाख रुपये इतकी आहे. रेल्वे पुलाच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होऊ नये म्हणून ही कारवाई आवश्यक ठरली. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार खाडी परिसरात सुरू असलेल्या अवैध रेती उपशावर आता आळा बसेल आणि भविष्यातही अशा स्वरूपाच्या कारवाया सातत्याने राबवण्यात येणार आहे. ही धडक कारवाई केवळ अवैध उत्खनन रोखण्यासाठीच नव्हे, तर सार्वजनिक मालमत्तेच्या सुरक्षेसाठीही एक महत्त्वाचा टप्पा ठरली आहे. धन्यवाद.